पाहायचं हा.
अंदर काही नाही करायची लाडन फार.
रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सोयेतून बोलते. आज सोमवार एकादशी, तर मला एक पांडुरंगाचं छोटंसं भजन टाकायचं आहे. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं बारसीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं बारसीला. नाशिक त्र्यंबकेश्वर पंढरपूर महिमा तोर, कुंडलिक मांडीवर रुक्मिणीन देखिला, मला बाई जायाचं पंढरीला. नाशिक त्र्यंबकेश्वर महिमा तोर, पंढरपूर कुंडलिक मांडीवर रुक्मिणीन देखिला, मला बाई जायाचं पंढरीला. आली नटून आली ताटून, शिंगार करून बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं पंढरीला. आली नटून आली ताटून, शिंगार करून बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं पंढरीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं पंढरीला. रुक्मिण पुढे पुढे विठ्ठल मागे मागे विनंत्या करी, अवघी फिरत मी तुमच्यावरी. रुक्मिणा पुढे पुढे विठ्ठल मागे मागे विनंत्या करी, अवघी फिरत मी तुमच्यावरी. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, मला बाई जायाचं बारसीला. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी अशी म्हणा. धन्यवाद.
आता उद्या.